ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
अरे.
बोल बोल, त्यात काय सांगायचं?
बोल ना.
स्टार्ट केलं आपण, नाव सांग माहिती.
माझं नाव श्रेया बनकर, राधिका रोड राहते मी.
का शिकायचंय?
असंच एक ऍक्टिव्हिटी म्हणून. माझं झालंय कम्प्लीट, ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालंय.
पण हेच मग का?
हा.
हेच का?
कारण मी आर्ट्स साईड घेतली आहे ना.
नाव सुरेंद्र गोगावले. बाप्पांचा धंदा 20 वर्ष, 8 वर्ष आलं करतोय आणि रिस्पॉन्स इथला चांगला आहे. कस्टमर आहेत कंटिन्यू आणि आमचं पण व्यवस्थित चाललंय, व्यवस्थित सगळं आहे. ज्योतिमय फार्म आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी तेजस्विनी दीपक ताटे. आमच्या हॉटेलचं नाव आहे लयभारी कोंबडी वडे. आम्ही आमच्या हॉटेलची स्पेशालिस्ट डिश ही कोकणी थाळी आहे. त्याच्यामध्ये चार वडे येतात, चिकन येतं, रस्सा येतो, चार वडे आणि हाफ बॉईल आणि राईस येतो. आमच्या हॉटेलचा मेनू कार्ड हे चिकन थाळी, मटन थाळी, फिश फ्राय येतो. त्याच्यामध्ये फिश फ्रायमध्ये बांगडा फ्राय येतो, प्रॉन्स बिर्याणी येते आणि सुरमई फ्राय येते. तुम्हाला जर आमच्या हॉटेलला भेट द्यायची असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता. आमच्या हॉटेलचं नाव आहे लईबारी कोंबडी वडे. हॉटेलचा पत्ता आहे 8 ब प्रतापगंज पेठ, मंडईचा राजा, लईभारी कोंबडी वडे हॉटेल. नमस्कार.
तांबडाय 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 तांबडाय, लई रस्ता आहे भारी. हॉटेलचं नाव लय भारी, यायलाच लागतंय. सुक्का भात.
नमस्ते, मी सातारा येथून बोलते. माझं नाव हेमा दीपक ताटे. माझं हॉटेल लय भारी, जुनी भाजी मंडई, सातारा. यायलाच लागतंय. एक तांबडा पांढरा एक वेळ येऊन भेट द्या, लय भारी. कोकणी पद्धतीचं आपल्याकडे भारी जेवण मिळतं. तुम्ही एकदा येऊन भेट देऊन जावा, एकदा येऊन जावा. चवीप्रमाणे लय भारी. सुक्कं आहे, पातळ आहे, राईस आहे, बॉईल आहे आणि कोंबडी वडी आहे. कोंबडी वडे आणि आपलं हॉटेलसुद्धा आहे. फिश आहे, खेकडा थाळी आहे, वजरी थाळी आहे. जुनी भाजी मंडईमध्ये आपलं मोठं हॉटेल आहे, तर एकदा येऊन तिथे भेट देऊन जावा. नमस्ते.
बरोबर. नमस्कार, मी अभिषेक ताटे, हॉटेल लय भारीचे सर्वे सर्वा. आपले तर सर्व प्रकारचे थाळ्या आहे. मटन थाळी, कोंबडी वडे थाळी, चिकन थाळी, अजून फिश थाळी, प्रॉन्स फ्राय बिर्याणी, अजून वजरी थाळी, विविध प्रकारचे जेवण भेटतं आपल्या इथं. आपलं हॉटेल जुना मोटर स्टँड, प्रतापगंज पेठेमध्ये आहे. नाव आपलं लय भारी कोंबडी वडेचे. यायला लागते तांबडा पांढरा. अवश्य भेट द्या एकदा, हॉटेल लय भारी.
हाय, मी स्वरांजली पवार. हे माझं होममेड बनवलेले सगळे मेनूज आहेत. स्वराबेक्स नावाचा माझा घरून बिझनेस आहे. तर मी इथं ज्योतिर्मय ह्याच्यामध्ये मी फर्स्ट टाईमच पार्टिसिपेट केलं आहे, पण मला छान रिस्पॉन्स भेटला आहे आणि चांगला एक्सपिरियन्स होता. आणि हे सगळं छान झाल्याबद्दल मी आणि मला सहभाग घेण्याची संधी दिल्याबद्दल सुवर्णाताई पाटील यांचा आभार. माझा स्वराबेक्स नावाचा होम बेकरी बिझनेस आहे. तर माझ्याकडे chocolate tart, मावा cake, oats cookies, cheese cake सगळ्या फ्लेवरचे, कप केक्स आणि तिरामिसू असे वेगवेगळे डेझर्ट आणि मी कस्टमाइज केक बनवते. तर आपल्याला कुठल्या पण फंक्शनसाठी केक हवे असतील तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझं इंस्टाग्रामवर पेज आहे आणि माझी ॲड्रेस आहे गणेशनगर, गोडोली, सातारा, फॉरेस्ट कॉलनी शेजारी. आणि माझा डिटेल्स इंस्टाग्रामच्या पेजवरती सगळे आहेत. आणि मला ह्या ज्योतिर्मयमध्ये चांगला रिस्पॉन्स भेटला आणि फर्स्ट टाईमच मी केलं आहे, तर मला छान एक्सपिरियन्स पण आला आणि चांगला आणि ह्याबद्दल मला ज्योतिर्मयमध्ये पार्टिसिपेट करायची संधी दिल्याबद्दल सुवर्णाताई पाटील यांचा खूप खूप आभार. Thank you.
0
90
75 47 24
75 47 24 32 32. नाव?
Rais Patel.
Rais Patel. Engineer.
किती बघताय?
सुवर्णताईंनी आम्हाला खूप सपोर्ट केलाय, त्यांचे मनापासून खूप खूप आभार.
जाऊ का? चालतं. नाही हो तर भेटू नंतर, आपण परत भेटणार आहे कधी तर.
आणि त्यांचा कायम हात आमच्या पाठीशी आहे.
परत तुम्ही यायला असणार आहे नक्षत्राला.
त्यांना आमचे घरात 27 मत आहेत, सगळे त्यांना दिलेत मत आम्ही.
मग चला, बाय.
ते नगराध्यक्षाला उभे राहिलेत, सगळे मत आम्ही त्यांना दिलेत. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. व्यवसाय एक नंबर आहे, तुम्ही बघता जाता. नमस्कार सातारकर, मी रेस पटेल. माझा शॉर्मा शॉप आहे परजावर. तुम्ही कधी पण या, कधी पण टेस्ट करा. तुम्हाला काय वाटलं तर आपण चेंज करू. आणि आज आपण इथं ज्योतिर्मय महोत्सवला स्टॉल लावलाय. मस्त एक नंबर रिस्पॉन्स भेटलाय आपल्याला. सकाळी 24 किलो शॉर्मा चिकन लावला होता, सगळा संपलाय. आता परत 5 किलो लावलाय, तो पण अर्धा तास संपलाय. आत्तापर्यंत आपण 800 प्लस शॉर्मा विकले त्याबद्दल आपल्याला. आणि हा माझा तिसरा वर्ष आहे, एक नंबर गेला मस्त. तुम्ही पण एकदा नक्कीच आपल्या इंजिनियर शॉर्माला भेट द्या. धन्यवाद. का चार आहेत, एक लोणंदमध्ये, एक वाईमध्ये आणि एक जेजुरीमध्ये आणि सातारामध्ये. पहिली सातारामध्ये शॉप आहे आपली.